आज दिनांक 6 जून 2025 रोजी सकाळी 7च्या सुमारास इसम नामे सचिन चंद्रशेखर राजपूत, वय 33 वर्षे, राहणार हनुमाननगर, घर नंबर 575/1, शिरोली MIDC Kolhapur, मूळ राहणार कलबुर्गी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट, हा फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे आला व त्याने सांगितले की सदर नमूद राहत्या पत्त्यावर त्याने त्याची पत्नी शुभांगी, वय 28 वर्षे, हिच्यावर चाकूने वार केले असून तो घर बंद करून आला आहे. सदरची माहिती मिळताच ठाणे अंमलदार शेळके व मदतनीस पोलीस शिपाई कुंभार यांनी शिरोली MIDC police येथे संपर्क साधून सदरची घटना कळविली. नमूद पोलीस ठाण्याचे पोलीस पथक सदर ठिकाणी गेले असता घर कुलूप बंद असल्याचे आढळले. त्यांनी कुलूप तोडून पाहणी केली असता आतमध्ये संशयास्पद असे काही एक मिळून आले नाही. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले, फौजदार चावडी पोलीस ठाणे यांनी सहाय्यक फौजदार जाधव व पोलीस शिपाई रोणे यांच्या मदतीनं नमूद इसमास विश्वासात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की 5 जून 2025 रोजी दुपारनंतर तो मोटारसायकलवरून त्याच्या पत्नीस देवदर्शनासाठी ज्योतिबा मंदिर येथे घेऊन जात असताना पत्नीबरोबर भांडण झाल्याने कोडोली ते ज्योतिबा मंदिरकडे जाणाऱ्या मार्गावरील घाटात निर्जन स्थळी नेऊन पत्नीवर चाकूने वार करून ती बेशुद्ध पडल्यानंतर तेथून पळून आला आहे. पोलीस उपनिरीक्षक राधा झेऊगाले यांनी सदरची माहिती तात्काळ शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड यांना दिली व आरोपीने GPSवर दाखविलेले ठिकाण त्यांना कळविले. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड व पोलीस पथक यांनी सदर परिसरात जाऊन शोध घेतला असता मुख्य रस्त्यापासून आतमध्ये निर्जन स्थळी नमूद महिलेचा मृतदेह आढळून आला. सचिन चंद्रशेखर राजपूत यांनी त्याच्या पत्नीचा खून केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन निगराणीमध्ये ठेवण्यात आले व शिरोली MIDC police ठाण्याचे पोलीस पथक आल्यानंतर नमूद आरोपीस त्यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ही एम राजकुमार, पोलीस आयुक्त solapur शहर, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले, सहाय्यक फौजदार विद्यासागर जाधव, पोलीस हवालदार अर्चना शेळके, पोलीस शिपाई राहुल कुंभार व पोलीस शिपाई हरीश रोणे यांनी केली आहे.